मुंबईच्या कोस्टल रोडवरून आता बेस्ट बसनंही प्रवास करता येतोय. नुकतंच बेस्टची ए अठ्ठ्याहत्तर क्रमांकाची बस या मार्गावरून सुरू करण्यात आली आहे. भायखळा स्टेशन ते Nariman point N C P A पर्यंत या बसनं प्रवास करता येतो. बेस्ट बसमधून कोस्टल रोडची सफर कशी आहे तेच आम्ही प्रत्यक्ष प्रवास करून जाणून घेतलं. भायखळा स्थानक पश्चिमेपासून ते नरिमन पॉईंट पर्यंतच्या प्रवासाचं तिकीट आहे एकोणीस रुपये. भायखळ्यापासून सुरू झालेला हा प्रवास दक्षिण मुंबई न्याहाळत थेट नरिमन पॉईंटपर्यंत कधी पूर्ण झाला कळलंच नाही. विशेष म्हणजे हाजी अली इथं ट्रॅफिक जामला सामोरं जावं लागायचं आणि पुरती दैना व्हायची, पण कोस्टल रोडमुळे हाजी अली ते नरिमन पॉईंट अंतर अवघ्या चार ते साडेचार मिनिटात पार केलं. यात काही हौशी मुंबईकरांना कोस्टल रोडवरून जातानाचा सेल्फी आणि फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. अर्थात असा हा वेगवान प्रवास मुंबईकरांना कोस्टल रोडमुळे अनुभवता येतोय. मुंबईकरांचा बहुमूल्य वेळ वाचतोय हे नक्कीच बेस्ट आहे असं म्हणावं लागेल. काय मग तुम्ही केव्हा करताय बेस्टनं कोस्टल रोडवरचा प्रवास, आणि केला असेल तर तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.